संघ, भाजप आणि मोदी यांच्या विरोधात लढायचे कसे या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षातील अंतर्गत मतभेद बुधवारी अधिवेशनात चव्हाट्यावर आले. संघर्षाचं राजकारण करत असून भाजपने मतदान यंत्रांमध्ये घोटाळा करत निवडणुका जिंकल्यात. संघ व भाजप विरोधात आक्रमक होण्याचा संदेश पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिलाय. मात्र फक्त नकारात्मक राजकारण करून काँग्रेसला जिंकता येणार नाही असा विरोधी सूर शशी थरूर यांनी लावलाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजधानी दिल्लीमधून शिवाजी काळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शिवाजी, काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये अंतर्गत मतभेद, अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. शशी थरूर आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यामध्ये हे मतभेद असल्याचं कळतंय. काय सांगशील सविस्तर, नेमका हा मतभेदाचा मुद्दा काय होता?
पाहिलं तर काँग्रेस म्हणजे लोकशाहीला मानणारा पक्ष आहे असं ते सातत्याने सांगत असतात आणि त्याचं दर्शन कालच्या पूर्ण अधिवेशनामध्ये पाहायला मिळालं. एक कपिल मिश्रा म्हणून नेते होते, त्यांनी तर हे सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये बाप काँग्रेसचा अध्यक्ष आहे, मुलगा भाजपचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि दुसरा मुलगा समाजवादी पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि तुम्हाला नक्की कोणाच्या विरुद्ध लढायचं हे ठरवा, अशा स्पष्ट शब्दात नेत्यांसमोर सांगणारे नेते त्या ठिकाणी बोलताना पाहायला मिळाले होते. आणि वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळे कल, त्याच्यामध्ये वाद विवाद अशा पद्धतीने हे अधिवेशन पार पडलं. त्यामध्ये शशी थरूर यांचं म्हणणं असं होतं की भाजप आपल्यासोबत राष्ट्रवादाचा मुद्दा मोठ्या जोरकसपणे मांडतोय. खरं जर पाहिलं तर राष्ट्रवाद हा आपला, आपण जर पाहिलं तर देशासाठी आपल्या लोकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे. राष्ट्रवाद हा आपला महत्वाचा मुद्दा आहे, मात्र तो हिरावून घेतलाय भाजपने, यावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं होतं. दुसरीकडे भाजपशी लढताना ज्या पद्धतीने मल्लिकार्जुन खरगे यांनी नकारात्मक बाजू मांडली भाजपची, त्याचबद्दल बरोबर शशी थरूर यांनी ते कशा पद्धतीने काम करतात याचं एक सकारात्मक उदाहरण जे आहे ती या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळं मतभेद जे आहे ते निश्चितपणे आहे की काँग्रेसने भाजपशी कसं लढायचं त्याच्याबद्दल वाद असू शकतात, मात्र भाजपसोबत लढायचं याबद्दल वाद नाहीये. हा एक महत्वाचा मुद्दा यामधून पाहायला मिळतो. एकंदरीत जर पाहिलं तर अधिवेशनामधून अनेक लोकांचे हे सूर होते की जे वयोवृद्ध आहेत आणि खुर्चीला चिटकून बसलेले आहेत, काम करत नाहीत, त्यांनी बाजूला व्हायला पाहिजे असं देखील सुनावण्यात आलेलं आहे. आता हे कोणाला सुनावलं, खरगेंना सुनावलं की त्यांच्या पक्षामध्ये काम करत नाही अशा नेत्यांना सुनावलं, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
नक्कीच शिवाजी, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.